Shitals Creation आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून aari work शिकवणार आहे. त्याआधी आपण सर्वात पहिला आपण आरी वर्कच्या साहित्याची माहिती घेऊ. मी प पहिला तुम्हाला रिंग दाखवते. ही रिंग आहे. या रिंगमध्ये आपल्याला साईज लहानपासून उपलब्ध असतात, पण ब्लाऊजवर डिझाईन करण्यासाठी आपल्याला ही रिंग लागते, त्यामुळे मी ही रिंग वापरते. त्याआधी नंतर आपण सुई बघू. ही सुई आहे, या देखील सुया या देखील आहेत ले, परंतु मी ही सुई वापरते. ही चौदा चौदा नंबरची सुई आहे, शून्य पॉईंट पाच एम एमची आहे. ही सुई मी वापरते. ह्यासुद्धा सुया वापरता यासुद्धा सुया वापरल्या तरी चालतात. हा हा जरी थ्रेड आहे, हा आपण हा सुद्धा आपल्याला यात उपयोग उपयोगी पडू शकतो. हे सिल्क थ्रेड आहे. सिल्क थ्रेडमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे कलर्स उपलब्ध होऊ शकतात. हे कट पाईप आहेत. कट पाईपमध्ये सुद्धा आपल्याला हे दोन साईज आहेत. हे लहान आहेत, ते मोठे आहेत थोडे. यातही आपल्याला कलर उपलब्ध होऊ शकतात. हे क म आरीवर्कसाठी लागणारे मणी आहेत. हे मणी आरीवर्कसाठी उपयोगी आहेत. यातही कलर्स आपल्याला भरपूर कलर मिळतात. हे मणी आहेत. हे गोल्डन कलरचे मणी आहेत, मॅट फिनिशमध्ये आहेत हे. आणि हे सुद्धा आपल्याला मणी उपयोगी पडतात. हे साखळी, हे चेन आहे खड्यांची. यातही आपल्याला वेगवेगळे साईज उपलब्ध होतात. ही गोल्डन सिल्वरमध्ये आहे, ही गोल्डनमध्ये आहे, ही थोडी छोटी आहे साईज. हे कुंदन आहेत. हेही वेगवेगळ्या आकारामध्ये आपल्याला मिळतात, वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा मिळतात. पानाचा पानाचा आकार सुद्धा यामध्ये असतो. ह्या टिकल्या आहेत, याही टिकल्या आपल्याला वेगवेगळ्या कलरमध्ये मिळतात. आणि हे फॅब्रिक ग्लू आहे, त्या हे कुंदन चिकटवण्यासाठी आपल्याला फॅब्रिक ग्लू उपयोगी पडतो. हे जरदोशी आहे. जरदोशीसुद्धा आरीवर्कमध्ये करता येते. हे जरदोशी असं हे ह्यातही कलर्स असतात. हे जरदोशी असं ओढलं की हे ताणलं जातं. माझे इन्स्टावरही चॅनेल आहे. आपण इन्स्टा चॅनेलवरती सुद्धा मला फॉलो करून माझे वेगवेगळे डिझाईन्स बघू शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही माझ्या चॅनेलला वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.